येळकोट येळकोट जय मल्हार. नमस्कार मंडळी, येत्या बुधवारी म्हणजे सव्वीस नोव्हेंबरला चंपाषष्ठी आहे आणि या दिवशी आपल्या खंडेरायाला वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. पण भरीत म्हटलं की वांग भाजायला खूप वेळ लागतो, म्हणूनच आज मी तुम्हाला वांग जराही न भाजता पण तरीही अगदी गावरान चवीचं झणझणीत आणि चमचमीत भरीत सोप्या पद्धतीने कसं बनवायचं हे दाखवणार आहे. चला तर रेसिपीला आता सुरुवात करूया.
चंपाषष्ठी विशेष भरीत बनवण्यासाठी मी ही अशा प्रकारची जळगावची फेमस हिरवी वांगी घेतलेली आहेत. या वांग्याचं हे वरचं देठ आपल्याला कट करायचं आहे आणि मधून आपल्याला हे आता असं चिरून घ्यायचं आहे आणि यामध्ये कुठली कीड तर नाही आहे हे चेक करून घ्यायचं आहे आणि इथून देखील आपल्याला अशी थोडीशी ही अशी चीर मारायची आहे. हे पहा, अशीच आता ही सर्व वांगी मी कापून घेते. हे पहा, अशा पद्धतीने ही सर्व वांगी मी चिरून घेतलेली आहेत आणि ही वांगी काळी पडू नये म्हणून मी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत. आता वांगी आपल्याला भाजायची नाहीयेत तर शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत, म्हणून मी एका पसरट पॅनमध्ये तेल तापत ठेवलंय. आता त्यामध्ये ही वांगी अशी मी ठेवत आहे. आता पॅनवर झाकण ठेवून ही वांगी मंद ते मीडियम गॅसवर आपल्याला छान शॅलो फ्राय करून घ्यायची आहेत. वांग्याची एक बाजू झालेली आहे. आता आपण हे वांग पलटून घेऊया. सर्व वांगी मी पलटून घेतलेली आहेत. आता झाकण ठेवून दुसरी बाजू देखील छान शिजवून घेऊया. हे पहा, ही वांगी आता छान शिजलेली आहेत. तुम्ही बघू शकता हा चमचा अगदी अलगद या वांग्यामध्ये जातोय. आता ही वांगी आपण काढून घेऊया. आणि आता या थंड झालेल्या वांग्याची मी सालं काढून घेत आहे. आता या वांग्याची ही जी साल आहे वरची ती मी अशी अलगदपणे काढत आहे. आपण शॅलो फ्राय केलेला आहे त्यामुळे ही साल जी आहे ही अगदी अशी अलगदपणे ही बघा ही अशी निघते. सर्व वांग्यांच्या साली काढून झालेल्या आहेत. आता आपण हे वांग असं छान स्मॅश करून घेऊया. आता भरिताला आपण खमंग फोडणी द्यायची आहे. इथे ज्या पॅनमध्ये मी वांगी शॅलो फ्राय केलेली होती तोच पॅन घेतलेला आहे आणि त्या राहिलेल्या तेलातच आता आपल्याला वांग्याचं भरीत करायचंय. सर्वप्रथम फोडणीमध्ये मी घालत आहे राई आणि थोडंसं जिरं. आता यामध्ये ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि त्याचबरोबर थोडंसं हिंग घालायचंय.
हे मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये घालायच्या हिरव्या मिरच्या, या मी अशा लांब लांब बारीक कापून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. असा हा जाडसर चिरलेला कांदा घालायचा आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अशी खमंग मस्त फोडणी वांग्याच्या भरिताला दिली की वांग्याचं भरीत अगदी भन्नाट लागतं. यामध्ये आता मी थोडीशी हळद घालतेय. या खमंग फोडणीचा किचनमध्ये खूप छान सुगंध सुटलेला आहे. हे पहा, हा कांदा आता मस्त परतून झालेला आहे. यामध्ये आता हे वांग घालायचंय. चवीप्रमाणे मीठ घालायचंय. थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि दोन चमचे दाण्याचं कूट घालायचंय. आणि आता हे भरीत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. अशा पद्धतीने खमंग, झणझणीत आणि चमचमीत वांग्याचं भरीत तुम्ही या चंपाषष्ठीला बनवा आणि आपल्या खंडोबा देवाला नैवेद्य दाखवून त्यांना खुश करा. आता यावर झाकण ठेवून मी दोन मिनिटं वाफ काढून घेते. दोन मिनिटं झालेली आहेत आणि बघा, चमचमीत खमंग झणझणीत हे वांग्याचं भरीत आता तयार झालेलं आहे. यावर आता मी थोडंसं ओलं खोबरं घालते की आता हे वांग्याचं भरीत खायला तयार.
तर कशी वाटली तुम्हाला ही झणझणीत वांग्याच्या भरिताची रेसिपी? ही रेसिपी या चंपाषष्ठीला नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव आणि हो, तुमच्या घरची चंपाषष्ठी कशी असते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.